पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपने सार्वत्रिक निवडणुकीत स्वबळावर दोनदा बहुमत मिळवले. दोन हजार चौदामध्ये पक्षाने अच्छे दिन आने वाले है असा नारा दिला होता, तर दोन हजार एकोणीसमध्ये फिर एक बार मोदी सरकार या टॅगलाईनने प्रचार केला होता. आता दोन हजार चोवीसमध्ये सपने नहीं हकीकत बुनते है, इसलिए तो सब मोदी को चुनते है असा नवा नारा आता भाजपकडून देण्यात आला आहे. भाजपने चारशे पारचा टप्पा गाठण्यासाठी अगदी तळातून प्लॅनिंग केल्याने यंदाही मोदी सरकार येण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. राज्यसभा निवडणुकीसाठी भाजपने धक्कातंत्राचा अवलंब करत नव्या चेहऱ्यांना संधी दिली. त्यामुळे लोकसभेसाठीही भाजप नव्या चेहऱ्यांना संधी देईल का? असे झाले तर सुजय विखेंना तिकीट मिळेल का? असे अनेक प्रश्न समोर येतात. मात्र भाजपच्या शक्यतांचा विचार करता लोकसभेचे तिकीट विखेंच्याच घरात राहण्याच्या शक्यता नगरी पंचला वाटतात. लोकसभेसाठी विखे कुटुंबच का, याबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. दोन दिवसापूर्वी राज्यसभेच्या रिक्त झालेल्या सहा जागांसाठी महायुतीकडून तीन उमेदवारांची घोषणा करण्यात आली. त्यात अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि अजित गोपछडे यांना उमेदवारीची संधी मिळाली. महाराष्ट्रासाठी ही तिन्ही नावे नवीन नसली तरी धक्कादायक मात्र नक्कीच होती. यापूर्वी भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे, भाजपचे सरचिटणीस विनोद तावडे आणि पंकजा मुंडे यांच्या नावाची चर्चा होत होती. मात्र या तिघांनाही संधी न देता भाजपने तिन्ही नवीन चेहरे दिले. भाजपच्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध झाल्यानंतर अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण चर्चेत असणारे दिग्गज थांबवत भाजपने चोवीस तासापूर्वी पक्षात आलेल्या अशोक चव्हाणांना संधी दिली. शिवाय मेधा कुलकर्णी व अजित गोपछडे हेही उमेदवारीच्या चर्चेतले चेहरे नव्हतेच. या प्रकारामुळे भाजपातील दिग्गजांबरोबरच राजकीय विश्लेषकांचीही झोप उडाली. भाजप काहीही करू शकतो याचा प्रत्यय पुन्हा आला. राज्यसभेतील याच धक्कातंत्रामुळे लोकसभेलाही अनेक नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याच्या शक्यता वाढल्या. नगर दक्षिणेसाठी यावेळी सुजय विखे की अन्य कोणी या चर्चा या निमित्ताने पुन्हा सुरू झाल्या. नगर लोकसभेसाठी भाजपकडून विखेंसह विद्यमान आमदार राम शिंदे व महायुतीतूनच राष्ट्रवादीचे निलेश लंकेही इच्छुक आहेत. या दोघांचेही विखेंसोबत पटत नसल्याने त्यांच्यात कायम खटके उडतायत. प्रसार माध्यमांसमोर एकमेकांना इशारे देण्याचे प्रकारही घडले आहेत. तिकिटाच्या स्पर्धेत मी आहे असे तिघेही सांगतायत. भाजपची स्ट्रॅटर्जी व धक्कातंत्र पाहता या तिघांपैकी तिकीट कोणालाही मिळू शकते. मात्र नगरी पंचच्या मते तिकीट मिळण्याची सर्वाधिक शक्यता विखे कुटुंबातच आहे. ते कसे पाहूयात.
जानेवारीत भाजपने महाराष्ट्र लोकसभेसाठी दिल्लीत बैठक घेतली. जे पी नड्डा यांच्या अध्यक्षतेखाली ती झाली. त्यात महाराष्ट्रातून फक्त सात जणांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यात महसूल मंत्री राधाकृष्ण विखेही होते. ही बैठक झाल्यानंतर भाजप काही विद्यमान आमदारांनाच लोकसभेला उभे करण्याचे नियोजन करत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. म्हणजेच महसूल मंत्री विखेच नगर दक्षिणेचे उमेदवार असतील असे भविष्य काहींनी वर्तवले. त्या चर्चेला किनार होती मोदींनी घराणेशाहीच्या मुद्द्यावर केलेल्या टिप्पणीची. सध्या सुजय विखे, आमदार राम शिंदे व आमदार निलेश लंके हे लोकसभेच्या तयारीत आहेत. ही जागा आतापर्यंत भाजपच्या वाट्याला आलेली आहे. यंदाही तेच होणार असल्याने फक्त सुजय विखे व राम शिंदे ही दोनच नावे स्पर्धेत राहतात. आता या दोन नावातून भाजपच्या अंतर्गत सर्वेतून कोणाचे पारडे जड आहे हे समजले नाही. मात्र विखे व शिंदेंची ताकद पाहता विखे विद्यमान खासदार आहेत, तर शिंदेंचा गेल्या विधानसभेला पराभव झालेला आहे. म्हणजेच विखेंचेच पारडे जड आहे. शिवाय भाजपकडे दक्षिणेतील सहा विधानसभेतील संपर्क असणारा दुसरा नेताही नाही. त्यामुळे ही चर्चा पुन्हा विखेंजवळच येऊन थांबते. आता भाजपने राज्यसभेला वापरले तसे धक्कातंत्र वापरले तर काय होईल? तर भाजप विद्यमान आमदारांनाच लोकसभेची संधी देईल. राधाकृष्ण विखे, मोनिका राजळे, बबनराव पाचपुते आणि राम शिंदे हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. त्यातून जिंकून येणाऱ्याची ताकद तपासली जाईल. आता ही चार नावे श्रेष्ठींनी विचारात घेतली तर पुन्हा राधाकृष्ण विखेंचेच नाव समोर येते. मात्र राधाकृष्ण विखेंना लोकसभेत पाठवण्यापेक्षा सुजय विखेंना पाठवण्याचे सोपे गणित भाजप नक्कीच करील. कारण विखेंनी गेल्यावेळी सुमारे पावणे तीन लाखांनी विजय मिळवला होता. त्यामुळेच तेच यंदाही तिकिटाचे सर्वाधिक दावेदार ठरतात. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.